चला बा बहिणींनो, निघालोय रस्त्यात आहे तुमच्या दाजींसाठी खरेदी करायला. पण आधी शाळेत आलोय. अपूर्वा दोन तीन दिवस झालं ना शाळेत, म्हणजे एस टीचा प्रॉब्लेम असल्यामुळं अपूर्वा शाळेतच नाही आली. हे काय तुमचं दाजी गेले तर शाळेत सांगायला सरांना आले तर बरं का, दिसतंय का? काम चालले ते इथं रस्त्यांची. आलं बघा, पाऊस येत होता येत होता म्हणलं येऊ देतोय का नाही काय ना तालुक्याला पाऊस, पण काय नाही, थोडं उघडलं. तुमच्या दाजींना जायचंय परत कामावर भाऊ बहिणीने. हे काय
चला गेलतो जरा शाळेत अपूर्वाच्या, दोन तीन दिवस झाले शाळेत नाही ना पोरगी.
सांगितलं का सर?
हो सांगितलं.
काय म्हटलं सर?
काय नाही म्हणले, येऊन द्या सोमवारी येऊन द्या
सोमवारी
म्हणले की आता जास्त आजारी असल्यामुळे.
हा.
तर तुमची पूनम आजी कुठं आल्यात? कालच आलो होतो आपण इकडं.
कोणता पीस घ्यावा?
नाही कालच आलो होतो.
आली खरेदी कराय आता तुमच्या दाजीसाठी.
काल जरा धावपळ,
बरं होय, दाखवा ना.
मोबाईलच्या किमती लय आहेत बाबा. पण
मग तीन हे एक सारखं आहेत का वेगवेगळं?
वेगवेगळं वेगळं आहे.
हा ह्यातला
व्ही साठ आहे, व्ही पन्नास येईल.
ही व्ही चालेल,
साठ ते व्ही पन्नास येईल आणि व्ही पन्नास.
हे लावा बरं कॅमेरा.
चालू करून कॅमेरा बघू द्या आपण. आता आपण जवळपास पाच सहा मोबाईल पाहणार आहेत, त्याची क्वालिटी बघणार आहेत, कॅमेरा, त्याची मेमरी किती आहे, काय किती आहे, काय
ह्यातला ही पण आहे ना?
आहे ना.
हो का ही कुठं आहे
ते दोन आहेत ना, एक पन्नास एक पन्नास ही आहे.
Colour colour
colour?
Colour red red आहे का?
हा
रेड व्ही पन्नास मध्ये आणि व्ही पन्नास व्ही मध्ये ब्लू आहे.
तुम्हाला व्ही पन्नास मध्ये रेट पाहिजे ना?
हा बघू ना.
हा भेटेल ना दोनशे छप्पन जी बी.
दाखव दाखवा.
कुठं आहे त्याचा डेमो?
काल बघितलेला काय आता
हा?
कुठे गेला घेतलं अजून. आणि ती वी वीस साठ मध्ये त्यातला त्यात किती येते?
वीस साठ मध्ये कलर का?
हा
थांबा थांबा, मी नेऊन देतो, थांब निघ सोड.
हे पन्नास
ह्याच्यात का ते दुसरं कुठे गेलं?
वीस साठ मध्ये हा कलर
चार्जिंग लावलं.
डेमो आहे.
त्याचा कॅमेरा कसा बघायचा? हे
चालू करतो तुमच्याकडून चार्जिंग लावायला.
त्यात किमतीत काय बदल?
काय असं दिसतंय बघ तुमचं दाजी. म्हणलं थोडं वेगळं दिस दिसल पण काय दिसना झालं.
मग काय आहे ते तीच दिसणार का? त्यात काय बदल झाला होय? आहे का नाही? जरा मेकअप आणलं मग वेगळंच दिसेल.
त्या मोबाईल कुणाचा आहे?
काय नाही, मोबाईल मध्ये आहेत ना फिल्टर, काय गन पावडरची गरज नाही आता. हा होय, आम्ही काय करतो फिल्टर लावून येडे काढतो.
हां,
सगळीच तीच करते ती. ओरिजिनल कोण दाखवतंय का? ओरिजिनल चेहरा कोण दाखवतंय का मीडियावर? फिल्टर लावून व्हिडिओ काढते ती.
फिल्टर लावूनच चालू आहे सगळीकडे.
<laughs>
चार्जिंगचं गाणं मला काय मला
किती दाखवले? एक दोन चार.
अजून दोन चार्जिंगला लावले तुम्ही.
बरं दाखवा ती पण कोणतं चार्जिंग लावलं.
म्हणजे आपलं पटकन घेऊन पळाय. म्हणजे ही वीस साठचा म्हणजे त्याचं काय आहे नेमकं?
नवीन आलेला आहे तो आता.
तो चाळीस हजार आणि बेचाळीस हजार रुपये येतो. आठ दोनशे छप्पन घेतला चाळीस हजार रुपयाला, बारा दोनशे छप्पन घेतला बेचाळीस हजार रुपयाला.
ही होय वीस साठचा.
हम्म. हम्म.
तू ऐसे क्यों करता है?
त्यात हे एक कलर येतो आणि हे एक.
इसको थोड़ा लगाया ना इधर का या वो जाली था आपका एक पुराना वाला उसको लगाया।
हे दोन हे वेगळं.
हे दोन वेगळे आहेत हा.
अरे यार, ये क्या निकल रहा है तुम?
ये अभी नहीं निकालो।
हे वन हे एक आहे.
निकलने तो लगा था ये।
हे वेगळा.
ह्याचा जोडी ह्याचा
नहीं।
पोछने का नहीं अभी, दो घंटे के बाद जो भी करना है पोछो, साफ करो, ये रबड़ दे दो।
त्याचा जोडीदार.
रबर मत लगा, ये रबर भी निकला लगा। उतना ही उतना ही लगा।
फोन लगाता है, बीट बनाओ नहीं।
हाँ, बिल बनवाने का है?
ह्याचा जोडी बघाय
फोन लगाता है, लगाता है रखा.
लगा ना, अपन बता देंगे हम हम बता देंगे, इतना इतना हो गया।
इसका बिल थोड़ा जाएगा।
तो बिल नहीं होता, वो सिर्फ फोटो दिखाना पड़ेगा, है ना?
उधर रखो, उधर।
बरं वाटतंय.
देना तुमचा फोन देना.
हम्म, चांगलं
व्हिडिओ मध्ये
ये नंबर का है
क्वालिटी चांगली की.
हम्म.
रील्स काढायचं.
इसको फोन कर।
ते डेमो आहे.
ह्याचा जोडी आहे.
ते पन्नास ई आहे. पन्नास, हा, पन्नास साठ.
हे साठमध्ये आहे का? पन्नास
पन्नास ई आहे पलीकडला तो पन्नास आणि तो ही साठ मॉडेल सगळं.
ह्यो साठ मधला आहे.
हाँ, इसे वीडियो देखो, बहुत अच्छे होते हैं.
करा मग कोणता तरी चॉईस.
कोणता? त्यात डेमो होतो का?
अजून किती मॉडेल आहेत का एवढंच?
हे एक दाखवतो तुम्हाला.
ते नका दाखवू, काल दाखवलं आम्हाला ते.
नाही दाखवू दे की, बघ आता.
हा, बघा राव तुम्ही मोबाईल चांगला आहे. ही मोबाईल पाण्यात नाही घालतो, हे पाण्यात घालतोय तर म्हणून दाखवतोय तुम्हाला.
वॉटर
पण त्याची जरा क्वालिटी आम्हाला कॅमेऱ्याचीच वाटते पांढरी. बघ बरं कॅमेरा चांगला.
तसं नाही, ते ओरिजिनल दाखवते, यात फेस ब्युटी करून दाखवते, त्यामुळे तुम्हाला क्लॅरिटी वाटेना. त्यात ह्यांच्यात कोणत्याच फोर के व्हिडिओ काढता येत नाही, ह्यात फोर के व्हिडिओ काढता येतो.
फोर के व्हिडिओ म्हणजे काय?
अं, जास्त क्लॅरिटी येते, व्हिडिओ फाटत वगैरे नाही आणि व्यवस्थित व्हिडिओ.
मग हेच घ्यायचा काय तुमचं म्हणणं?
ते म्हणा.
तर चला, दुकानदाराचं म्हणणं आहे तर असा सिलेक्ट करू मग काय. दोनशे छप्पन मधला आहे ना?
हम्म. आणि ह्यो ह्यो बारा दोनशे छप्पन आहे ना, ह्यो व्ही साठ जरी घ्यायचा म्हणलं तरी हा बेचाळीस हजार रुपयाला येतो, हा एक्केचाळीस हजार रुपयालाच बारा दोनशे छप्पन.
ह्यातलं ह्याचा जोडीदार.
ह्याचा जोडीदाराचा नाही आमच्याकडे, तुम्हाला ऑनलाईन दाखवतो कसा आहे तो दिसायला जोडीदार त्याचा.
हेलो।
तर भरपूर मोबाईल पाहिले, चांगले सात आठ दहा मोबाईल दाखवले आपल्याला, पण त्यातून आपण चॉईस केला एक मोबाईल तर घेतलाय.
घेतला की बघू, खोलला नाही अजून,
अजून खोललेला नाही त्याला,
उलटा धरला काय नाही.
उलटा झाला ना,
खुश
खुश झाला दाजी, खुश झालाय. मग खोलून दाखवतो.
कृष्णा, ओ कृष्णा, कृष्णा मेरा बहुत
लय बजेटमध्ये नाही घेतला आपला, थोडक्यात बजेटमध्ये घेतला.
लय बजेट, लय बजेट आहे ती.
तर बऱ्याच दिवसाची इच्छा दाजीची आज पूर्ण केली तुमच्या पूनम ताईने. तर तुम्हाला दा ते पीस खोलताना तुम्हाला दाखवणार आहे आपण, असं काही नाही आहे. आणि
कस काय घेतला ते दाखवणार.
दाजीचं बी तुम्हाला आता इथून मग काय झालं, मोबाईलला क्वालिटी नव्हती आपल्याला, व्हिडिओ नव्हतं, काहीच नव्हतं.
व्हिडिओ नव्हतं, आता दाजी पण व्हिडिओ
हां, तरी आता बघा हे आपला जुना दाजीचा मोबाईल बेंड झालेला मोबाईल आहे बघा, याला ग्लास टाकलाय, कवर टाकायचा याला आपल्याला, म्हणजे ह्यो बी घरी पोरींना अभ्यासाला होईन ना, पिलूला होईन अभ्यासाला, याला त्याला, आहे का नाही.
दाजीला
काहीच नाही झालेलं आहे मोबाईलला, फक्त त्याचा कॅमेरा गेलेला आहे, व्हिडिओ क्लिअर निघत नव्हती, त्याच्यामुळं आता ही घ्यायची गरज भासली नाही, तर घ्यायचा नव्हता दाजीला मोबाईल, पण चला घेतला मोबाईल.
जर चुकून जर पडला तर फुटेल ना.
बरं
दाजी मागच्या वेळेस येऊन दुकानातून माघारी गेलं होतं.
माघार गेलो होतो राव, पण बाईक असल्याशिवाय कुठलं काम काय व्हायना. हं
मग मग ह्याचा विचार करायचा दाजीनी
अच्छा, काय लागतं तुला?
घेतला का नाही शेवटी.
मस्त पळू पळू आलतो मेवणीला घेऊन, तुम्ही तर बघितलंय, असं काही नाही. मेवणी नाराज झाली आणि दाजी नाराज झाला, काय करणार मग त्याला. बरं चला ना, ये ना इकडं, खोला ना आता, खोलून द्या आम्हाला मोबाईल देऊ.
काढलाय का मग?
पॅन कार्ड देऊ ना.
किती येणार का आम्हाला पावती?
घेऊन जावा.
हा देवा पावत्या द्यायच नाही का आम्हाला? आमच्या किती मोबाईल झाले.
घेऊन जावा.
बरं, त्या त्या दिवशी किती पैसे आणले
मी बॉक्स फोडतोय, बॉक्स फोन करतो व्हिडिओ कॉल.
खोला खोला खोला.
हा, राहिलेला आण ना.
बघा कस काय.
घे ना मग तेवढं राहिलं.
उद्या नाही आता, उद्या
हा, मग जिथं असेल मग घे ना म्हणावं काय.
निघते काय प्रिंट?
साहेब दम घेता का पाच मिनिटं? आता काढायचं तुम्ही पुढे.
हसू नका लय.
नाही नाही
हा.
मागून कसं काय बघा काय.
बघितलं.
हम्म.
तुमचा तसलाच आहे का?
हो.
हा.
नाही नाही, दोन महिने बाहेर आहे.
पुराणा काल ते बी सेकंड आहे.
मग काय झालं?
आवाज किती आहे, काय आहे त्याला?
आवाज चांगला आहे.
आहे ना?
मला काय सांगायचं.
अरे कागद काय आहे?
ह्याचं काम झालं.
नाही लागणार.
बदला घ्यावा लागतो ना.
होय.
फोन तुझा ताब्यात. हा
हा.
हा, काय चाललंय?
चला वर आपलं लय टाइम झालाय मरणाचा, काय सांगा तुम्हाला,
आलेच नाही तेवढ्यात. आता
कटळून गेलो,
कामाला जायचंय अजून इथे.
दुखण्याचं येडा आहे, काय करावं
कटळून कटळून गेलो आम्ही.
मग
जाणार दरलांचा फोन यायला, काय करावं? हा बरोबर. हे ह्या पोरांना माहिती आहे.
चला, आपला फोन.
कुठे
हे काय काढू ना व्हिडिओ.
बोलता नाही.
तिथं ब्लूटूथ ब्लूटूथ.
हा हा, दोन मिनिटं जरा.
जिओचा बॅलन्स त्यांचा आवाज कोणता येत नाही का जात नाही का रिंग वाजत नाही हे चेक कर.
मी चेक केलं तेव्हा मला नाही दिसलं, म्हणून मी तुम्हाला नाही म्हणलं. तेव्हा नाही म्हणलं.
दाजीला फोन घेतला.
तुला काय काम सांगावं का नाही
ये ना.
आले ना.
नीट झालंय.
नंबर सांगा.
मला कळत नाही.